नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण या अंजलीराजे नाशिककर तमाशातले कलावंत ढोलकीपट्टू आबा ढोबळे यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण ढोलकीपट्टू आहात. आपला प्रवास कधीपासून आहे, कधीपासून तुम्ही तमाशात काम करताय?
2017 पासून.
ढोलकी कधी शिकले तुम्ही वाजायला?
12-13 वर्ष झालं, घरी शिकलो.
हो का? घरी शिकाव. कोण गुरु कोण होता तुमचा?
माझे वडील.
हो ना, त्याने तुम्हाला ढोलकी वगैरे सगळं सगळं तुम्हाला ढोलकीचं हे येतं ना?
बळीराम ढोबळे. पूर्ण शिकलो. हा,
पूर्ण पार कुठलाही जरी आम्ही बोल सांगितला तर तुम्ही वाजवणार.
वाजवणार.
रामकृष्ण हरी. अरे बापा, म्हणजे खरंच जातीवंत कलावंत आहे हा.
भजनी. त्रिताल मध्ये 16 मात्रे असतात.
हम्म.
हे त्रिताल आणि हे लावणीचा तोडा.
हा.
हे लावणीचा तोडा.
अजून कोणकोणते प्रकार असतात ढोलकी वाजण्यामध्ये?
बरेच प्रकार आहेत.
हिंदी गाण्यांवर, मराठी गाण्यांवर.
हा.
मराठी गाण्याचं वाज.
हा, मराठी गाण्यांचं पाखरं आजाद केलं तुला. तुम्ही किती तास प्रॅक्टिस करत होते हे सगळं ढोलकीचं वगैरे काय?
हे तेच 2 तास 3 तास.
रोजच प्रॅक्टिस करायचं?
पहाटे 4ला उठायचो, 6 वाजेपर्यंत वाजायचो.
हो, रियाज सगळं ना.
हम्म.
त्याच्यामुळं ते एक वाक्य काय, घे तांब्या बुडव राजनाथ, घे तांब्या बुडव राजनाथ.
आहे ते बी आहे बरोबर.
हा, वाजवा. कस काय वाटतंय तमाशामध्ये काम करताना? आनंद, समाधान?
आनंद वाटतो, भारी वाटतं.
हो, समाधान वाटतं का?
हम्म. हो.
कशी तमाशा कलावंतांची परिस्थिती?
आता आमचं जेवण कसं वेळेवर नाही.
हम्म.
2 वाजता जेवण करायचं.
हा.
कार्यक्रम सुटल्यावर 12ला सुरू होतो, कधी 11ला सुरू होतो.
हम्म.
मग कार्यक्रम सुटल्यावरच जेवण करायचं 3-4 वाजता.
हम्म. आणि हे सगळं प्रवास आपला फिरता प्रवास 24 तास गार्डन.
24 तास गाड्यामध्ये.
तुम्ही ढोलकी बरोबर तमाशामध्ये अजून कोणकोणती काम करता?
मी सोंगाड्याचं काम करतो.
सोंगाड्याचं, त्याच्या विनोदी चुटकुले वगैरे तुम्ही चांगले हे करता नाही?
हा.
हा, ते कोण मॅडमने शिकवलं का तुम्हाला?
हो, त्यांनी शिकवलं.
अंजलीराजे नाशिककर प्रॅक्टिस वगैरे घेतात?
सुरुवात इथं झाली माझी तमाशाला.
हा ना.
वडिलाच्या मागे पाठीमागे लागून आलतो.
हा ना.
मला यायचे म्हणून. इथं झालतं.
मॅडमला अनेक कलाकारांनी सोडलं, तुम्ही सोडलं नाही, काय कारण आहे त्याचं?
चांगली.
हा, कारण काय?
पार्टी आवडते माझी पहिल्यापासून, म्हणजे गुरु आहे माझी.
हा ना. मॅडम तुमच्या गुरु आहे अंजलीराजे नाशिककर.
हा. हा.
त्याने तुम्हाला सगळं शिकवलं, म्हणजे एक चिखलाला त्याने चांगल्या रीतीने घडवलं म्हणायचं.
सगळं शिकवलं. हा.
हा का नाही?
बरं.
कोणकोणत्या तमाशात तुम्ही काम केलेलं आहे?
पहिला मालते नामदार मध्ये होतो सुरुवातीला. त्यानंतर त्यामध्ये 2 वर्ष काढली.
हा हा.
नंतर संध्या माने सोलापूरकर.
हा.
त्यानंतर तमाशा एक वर्ष सीझन काढले त्यांच्याकडे.
हा.
दुसरा सर्जेराव जाधव दावडी निमगावकर.
हा, ती त्याच्यामध्ये.
हा, ते झालं की अंजली नाशिककर.
ते तमाशा तुम्ही अनेक तमाशात काम केलं, त्याच्यात काम ते ढोलकी पट्टूच बतावणी.
हा, ढोलकी पटवतो, मग नंतर बतन करायला लागले.
हा हा.
हा, मग
पण पहिल्यांदा ढोलकी पट्टूच तुम्ही काम करा.
हा, ढोलकी पटवतो.
पण सगळ्यात जास्त जे काय तुमचे जे तमाशा सोडण्याचं जे काय कारण असेल?
काय नाही, तसं काय नसतं, जे पगार वाढून देईल तिकडे जायचं.
हा हा. कलावंतांना योग्य मानधन भेटतं का?
नाही ना भेटत.
किती मानधन असते कलावंतांना?
कलावंताला तसं पोटापुरतं असतं.
हा. पण 2-3 महिन्याच्या सीझन मध्ये पोटापुरतं मानधन टिकतं का?
हो, टिकतं टिकतं.
वर्षभर? वर्षभर जात हे 2-3 महिन्याचं मानधन.
हा,
तुम्हाला काय मानधन होतं पहिल्या तमाशामध्ये?
मला 1 लाख रुपये द्या सुरुवातीला.
हा का? नंतर वाढत वाढत गेलं का?
वाढत वाढत
सध्या तमाशा कलावंतांची परिस्थिती कशी?
बिकट आहे.
कशामुळं?
आता हे प्रसंग जे आहे, तिकीट धंदा चलत नाही.
हा.
आता गाड्या काय काय 7-7, 8-8 गाड्या असतात, बाजार खेळ जाते, कार्यक्रम चलत नाही त्याशी.
हा हा. बरोबर. तमाशामध्ये तुम्ही ढोलकीपट्टूचं काम करता, ढोलकीपट्टूचं ट्रेनिंग तुम्हाला कुठं भेटलं?
वडला कोणाच वडील माझे गुरु.
हा. ढोलकीची काय काय माहिती तुम्हाला दिली वडिलांनी?
बरेच आहे, गणगवळण, लावण्या, आपले रंगबाजी,
हा हा. हा हा. पण शास्त्र सुद्धा ढोलकीचे काय काय माहिती ते सांगा ना प्रेक्षकांना.
त्रिताल, जपताल, आधा आधा तिताल एवढं.
हा. तमाशामध्ये ढोलकी वाजवली जाते, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कवाली, हिंदी गाणी, मराठी गाणी आणि लावणी, हा, याच्यासाठी तमाशा मध्ये ढोलकी वाजवली जाते.
लावण्या हा, आपण जे रेकॉर्डाचे गाणे चालू आहेत आपले, जे पाखरा, जे लावण्या वाटलं होतं तुम्ही जे म्हणल्यात त्या आहे तशा वाजायच्या.
म्हणजे पण हल्ली ढोलकी हम्म हम्म हम्म.
लावण्या जे जुन्या नटले तुमच्यासाठी, आता जे नवीन राजच भेटा त्या लावण्या.
हा हा. हा हा. हम्म. ढोलकीचे फक्त 2-3च गाणी होतात का हल्ली तमाशात?
हा, पॅड डीजे.
काय पॅडमुळे ढोलकी कुठंतरी कमी झाली काय?
हा.
ओके. ते काय कवालीवर ढोलकी वाजून दाखवा. चालेल, 3-4 मिनिटं वाजवा. थांबा, पुन्हा पुन्हा चालू करा. हा, 1 2 3.
तर अशा रीतीने आबाजी ढोबळे हे अंजलीराजे नाशिककर मधले ढोलकीपटू आहेत आणि अंजलीराजे नाशिककर यांनी त्यांना घडवले चांगल्या रीतीने. त्यांचे विनोद असतात तमाशामध्ये आणि ते ढोलकी पण एकदम मस्तपैकी वाजवतात. काय सुरात वाजवतात, ताला सुरात वाजवतात ते पण ढोलकी.
ताला सुरात.
अशा रीतीनं त्यांनी आपल्या पुढे आपलं ढोलकीचं त्यांनी कौशल्य दाखवलेच आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.